नमस्कार मित्रांनो, तर <clears throat> तुम्ही नेहमी म्हणता की बाबा माझ्या हातामध्ये काहीतरी आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही म्हणता की प्रियंकाला नेहमी तू येड्यात काढता सोमादादा. तर सोमादादा प्रियंकाला येड्यात काढत नाही, जसं आहे तसं मी बोलत असतोय. तर बघूया आता प्रियंका येड्यात निघते का नाही, की किती हुशार आहे तुमच्या पुढं आपण खरं खोटं करू.
दे पप्पा दुकानाला द्या.
तर आता तुम्ही म्हणता काय करायचंय काय नाही, तर काय नाही तुम्हाला सांगतो, माझ्या हातात एक अशी वस्तू आहे की ती वस्तू आहे, तर ह्याचं तुम्हाला सांगतो ओपनिंग कसं असतंय ते तिने मला दाखवायचं.
द्या. धर धर.
थांब थांब, तुझा तुझा डबा देतो, थांबा, तुझा डबा तुला देतो, हे धर तुझा पाऊंड डबा धर तुझी तुला.
झोपेतनं उठलाय.
तर मित्रांनो हे बघा, हे आहे पाऊंड्स डबा. आता बघूया किती हुशार आहे माझी बायको. मग जसं तसं असतं, म्हणजे कसं जसं मला दिसतं तसं मी बोलतो, मग तुम्ही म्हणता येड्यात काढतो. येड्यात काय नाही, काय आता येड्याला काय म्हणावं, <laughs> शहाणं म्हणावं का. हे बघा, ही पाऊंड्स डबा आहे, मग छोटा असा. तर ह्याचं ओपनिंग आहे, हे बघितलं का. तर हिला मी सांगणार आहे की ह्याचं मला पावडर कशी आपण हातावर घेतो असं लावतात ती.
मला माहित नाही, मी पहिल्यांदाच बघितलं. उघडायचं पण माहिती नाही, पहिल्यांदाच.
आता रेग्युलर आपले पावडर डबं कुठे येतं
ते दोन्ही कोंडा सारखंच दिसतंय.
हो का, हे दोन्हीकडनं ती म्हणते सारखं दिसतंय. तर हिने मला पावडर काढून दाखवा, धर काढ पावडर, चल माझ्या हातावर पावडर दे. ह्याचं ओपनिंग कसं करतात, खोलतात कसं बघा.
मला माहित नाही, माहित नाही.
हा?
दुर्गा
कशी केली, काय केलं.
त्याला सगळं काय फक्त स्टिकर आहे वरती, कुठं काय.
तर मित्रांनो ओळखलं तिने. हे बघा, हे पावडर डबा आहे आणि ह्याच्यावरती असा स्टिकर होता असा.
वास किती भारी येते ह्याची बघा की. हा किती छान छान वास येते.
तर ही पहिल्यांदा अशी फिरवायची, ही दोन दिवस झाला आबदती ती.
अ नाही, मी हातात पण घेतलं नाही आणखीन त्याला.
तर आज तिचं थोडं डोकं चाललं, तर हिने काय केलं, वरचा असा स्टिकर काढला आणि तुम्हाला सांगतो ही अशी पावडर हातावरती आली.
काय पण नका सांगू. ह्याची वासले छान येते.
असली सुगंध वास येते ना ह्याची, एकदम स्पेशल. म्हणजे
दुर्गाच्या तोंडाला लावायची, सगळी पप्पी घेतात मग दुर्गाची.
ह्यांचं वेगवेगळं डबा आणल्यात, पाऊंड्स डबा असतात गोदरेजचा, ही ते वेगवेगळा डबा आणतो. हा स्पेशल सुगंधासाठी डबा आहे, तर मी घेतला स्पेशल. आणि ह्याचा इफेक्ट वगैरे काय होत नाही आणि छान आहे.
तू सगळं फेकून देशील खाली, हातात धरा.
एकदा पावडर लावली ना आज तर बॉडी स्प्रेची सुद्धा गरज नाही.
बास एवढंच.
असं तो तुम्हाला सांगतो छोटासा डब्बा आहे पण पॉवर बाज आहे. थोडी जरी अंगाला लावली तरी असं झेंडू बाम किंवा विक्स लावल्याने चेहऱ्याला होतं चुनचुन आणि असं नुसतं सुगंध येतो आणि त्याचा इफेक्ट कुठलाही नाही आणि बॉडी स्प्रेची सुद्धा गरज नाही.
चुनचुन होते.
तर हो का, ही बघा माझ्याकडे आहे.
हम्म संपत आणलं फार तुम्ही एकटाच वापरता बरं का, पण हो म्हण तुम्ही.
इंडिया में क्या चल रहा है, अबे फॉग चल रहा है. तर ही आहे. तर ही कसं मारतात बरं प्रियंका, ही काय बॉडी स्प्रे का ही ही या काय आहे बॉडी स्प्रे का अंगावर मारायचा आहे?
तुम्ही वापरता. काय माहित नाही मला.
बघितला ही आडमुठ सोटा.
मी काहीच वापरत नाही असं, तुम्हीच वापरता.
बरं दुसरी गोष्ट, आता हिला काय प्रश्न मी विचारल्यानंतर ही उत्तर पण सांगत नाही नीट. हिला म्हणलं सांग, म्हणलं एक कोटी किती शून्य?
नाही माहित.
माहीत नाही. एक कोटी किती शून्य माहीत नाही. बरं दुसरी गोष्ट, तिला म्हणलं असं फोटो दाखवलं मोबाईलमध्ये, म्हणलं ह्यातलं राज ठाकरे कोण आहे? म्हणते कसलं असतंय,
तुम्ही गप्प बसा. काय पण सांगताय बाबा तुम्ही.
कसलं असतंय राज ठाकरे म्हणजे काय असतंय ते?
काय पण.
मनसे चिन्ह कोणाचं आहे? म्हणते माहीत नाही. शरद पवार कुठे आहेत? म्हणली कुठे आहे, कसला असतोय बाबा? हो काही असले तुम्हाला सांगतो ह्याला माहीत. पंतप्रधान कोण आहे देशाचा? माहीत नाही. बॉम्बला. पहिली रेल्वे चालक कोण? माहीत नाही. राष्ट्रीय पक्षी माहीत नाही, राष्ट्रीय वड माहीत नाही, राष्ट्रीय भाषा कुठली आपली? राजधानी, राजधानी सांग की, महाराष्ट्राची राजधानी माहीत नाही.
काहीच माहिती नाही मला. नाही माहिती काय. नाही माहिती.
इतिहास कुणी घडवला?
ते पण नाही माहिती. काहीच माहिती नाही मला, विचारू नका काय.
संविधान कुणी लिहिलं? सांग की. ही अशा काय गोष्टी त्या तुम्हाला सांगतो. तर इंदिरा गांधी माहीत नाही, राज ठाकरे माहीत नाही, परत चला शरद पवार माहीत नाही, अजितदादा माहीत नाही, बाळासाहेब माहीत नाहीत, काय सुद्धा माहीत नाही.
तुम्ही मला काय सांगितलं तुम्ही ते फक्त माहिती आहे.
मग सांगा,
तुम्हाला माहिती ना, मग तुम्ही सांगा.
सांग की मनसेचं चिन्ह कुठलं आहे?
तुम्ही सांगा की तुम्हाला माहिती तर.
भाजपने ह्या नेत्याने त्या खासदाराने ह्याच्यात प्रवेश केला तसलं म्हणलं तर ही म्हणती कसलं असतंय ते. मग मला सांगा, मी काय येडं म्हणून आहे? येड म्हणत नाही का तू शहाणी करतोय हो, मी तिला वेडे नाही पण मी शहाणी करतोय तिला, तर तिला बोलतोय.
हा आहे तर एवढ्या पुढं असं का सांगत नाही कधी काय मग? होय हो. शहाणे करता.
तुला किती वेळा म्हणलं कुठे किती शून्य असतात, हजारो किती असतात?
तुम्ही उठा येत ना.
<laughs> बघितलं का? मला म्हणते तुम्ही उठा येत ना पहिलं.
काय पण उगा करताय.
असलं असतंय तुम्हाला सांगतो, लय अवघड आहे, काही माहीत नाही. तिला मुद्दाम मी म्हणलं अगं भाजपच्या एका कार्यकर्त्याने ठाकरे गटात प्रवेश केला, म्हणले म्हणजे काय असतंय ते. <laughs>
दुर्गा सगळं उडवते.
म्हणलं उद्धव ठाकरेंनी राजीनामा का दिलता मुख्यमंत्र्यांनी, मला माहित नाही. जरांगे पाटील माहित आहेत का कोण आहे? म्हणते नाही माहित. मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे म्हणलं, किती टक्के आरक्षण भेटलं? म्हणलं ती आरक्षण म्हणजे काय असतंय? आता काय बाबा, काय माझं डोकं चाललं नाही बाबा, काय करावं अशा या गोष्टी त्या. ही इथं इथं दाखव, इथं येऊन दाखव, इथं येऊन, इथं येऊन. दुर्गा काहीतरी दाखवते तुम्हाला, थांबा. हा दुर्गा दाखव इथनं काहीतरी. हा, काय दाखवते दाखव, इथं इथं दाखव, इथं दाखव, काय दाखवते हे दाखव, इथं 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 दाखव, इथं.
हा करते, संपलं म्हणते, लय भारी करते.
हा संपलं संपलं.
हा संपलं. नाचा नाचा, दोन उड्या मारा, संपलं.
तर अशा काही गोष्टी द्या तर अवघड आहे. म्हणलं साखर कशी किलो माहित नाही, शेंगदाणं कसं किलो आहेत माहित नाही, बेसन कसं किलो आहे काहीच माहित नाही.
हो बेसन म्हणा, बेसन म्हणा.
मग तीच की बेसन कसं किलो सांग की तू,
ते होट तसलं चावू नका, ते तसलं एवढ्याचा तसलं ते होट चोकत जाऊ नका बरं तुम्ही, ते बंद करा.
सांग की कसं किलो आहे शेंगदाणं कसं आहे त्याचं जाऊ दे, तू हे सांग
तुम्ही मला तुम्ही मला दुकानला लावता का?
पालकमंत्री कोण आहे, आरोग्यमंत्री कोण आहे, हा वन विभाग कोणाकडे, काय असलं सांग की मला, काहीच माहित नाही तिला. तसलं काय विचारू नका म्हणते.
तुम्ही मला म्हणलं होतं लग्न झालं शाळा शिकवतं का, शिकवले नाही?
आता तुमचा प्रश्न पडला असेल ही शाळा किती झाली, ही नववी शाळा झाली आहे, आठवीत आठवी झाली, नववीत गेली, तिथनं उचलली ह्याला.
नववी पण नाही झाली.
मग आता सांगा मी काय प्रश्न विचारलं की दात काय हो, हो, हो करते, तिकडं पळत जाते.
अहो तुम्ही करताच आहे तसं तर काय.
तिला देव सुद्धा माहित नव्हतं. गोवा गोड्यावर कोण बसतं खंडोबा, तिकडं भूतांचा राजा कोण येतात साहेब, म्हणजे असं मर्या लक्ष्मी, परत त्याला मांढरची देवी, तुळजाभवानी आहे, या देवातलं फरक सुद्धा माहित नव्हतं तिला. मी दाखवलं बारकोस असतं ते कृष्ण असतं,
तुम्ही मला जेजुरीला तरी नेलंय का लग्न झाल्यापासून एकदा तरी?
तिला देव दाखवलं तेव्हा ती ध्यानात ठेवायला.
किती दिवस झालं म्हणते चला.
त्या देवाच्या नावाने तुम्हाला सांगतो पाया पडायला, हे म्हसोबाराया, हे आई जगदंबे, हे असं न ती नावच घ्यायला जमत नव्हतं तिला, देवा बाप्पाच म्हणायची पहिला
अहो काय अहो ते बारक्या तान्या लेकराला कसं माणूस खेळत तसं करताय तुम्ही.
जी आहे ते. <clears throat> तर माझी बायको आज हुशार थोडी वाटली की तिने चुकून तुम्हाला सांगतो कावळा बसाय फांदी तोटा गाठ पडली आणि ह्या पावडरच्या डब्या स्टिकरवर हात पडला आणि तिने पावडर काढून दाखवली मला.
दो हा माझी दुर्गा पण काढीन की.
आणि दुर्ग्या मावचं तुम्हाला सांगतो आता मी करणार आहे टक्कल. टक्कल करू का कट मारू तुम्ही मला सांगा.
टक्कल टक्कल करायचंय पण बघा ते करू वाटणार चांगलं दिसत नाही, पण करावं तर लागन. केस जे पातळ त्याच्यामुळे
तर चला काय नाही असं सहज बनवला व्हिडिओ, बसलोया.
पातळ.